बातमी नाशिकमधून. नाशिकच्या देवळाली गावामध्ये मतदान केंद्रावर राडा झालाय. शासकीय कर्मचारी पैसे वाटप करत असल्याचा आरोप करण्यात आला. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून संबंधित व्यक्तीला चोप देण्यात आला. पैसे वाटणाऱ्या व्यक्तीला नाशिक पोलिसांनी ताब्यात घेतलं. अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी किरण ताजने. किरण,
देवळाली परिसरामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. एक संशयित व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित होता आणि पैसे वाटप करत होता अशा स्वरूपाचा आरोप करत शिंदेच्या शिवसेनेचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. त्यांनी त्या संबंधित व्यक्तीला चांगला चोप दिलेला आहे आणि यावेळेला त्याचा मोबाईल ताब्यात घेतलेला आहे. त्यासोबतच त्याच्याकडे असलेलं जे शासकीय ओळखपत्र होतं ते देखील ताब्यात घेतलेलं आहे. नाशिक रोड पोलिसांनी या संपूर्ण घटनेनंतर त्या ठिकाणी गोंधळ निर्माण झाल्यानंतर तातडीने हस्तक्षेप केला. त्या संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे, त्याची चौकशी केली जाते. मात्र एकूणच हा संपूर्ण प्रकार मतदान केंद्राच्या अगदी बाहेरच घडलेला आहे, बूथवरच घडलेला आहे. त्यामुळे मोठा गोंधळ त्या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच पोलिसांच्या चौकशीत आता नेमकं काय निष्पन्न होतं हे बघावं लागणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.